आज भाजप अशा स्थितीत आहे की हे दोघंही जरी असहकार्य करायला लागले तरी काठावरचं का होईना बहुमत ते स्वतःचं मिळवू शकतात. एकनाथ शिंदेंचं शंभर टक्के यामध्ये योगदान मोठं आहे या विजयामध्ये. हा काही एकटा देवेंद्र फडणवीसांचा विजय नाही, तसा एकटा अजितदादांचा पण नाही. कुठेतरी एकनाथ शिंदेना एक अशी जाणीव झाली की नाही, आपण आपलं कार्ड जर का जोरदार खेळलो तर पुन्हा आपण मुख्यमंत्रीपदी बसू शकतो. ते नेहमी म्हणायचे तशी मदत त्यांना महाशक्ती म्हणजे भाजपचीच होती. त्यानेच हात आखडता घेतला असेल आणि तो सांगत असेल की नाही आता दुसऱ्या बाकावर बसायचं, आमचा माणूस अडीच वर्ष तुमच्यासाठी दुसऱ्या बाकावर बसला. फारसं ताणाताणी न करता त्यांना हळूहळू प्रेशर आणत आपल्याबरोबर घ्यायचं, हे राजकारण गेल्या दहा दिवसात झालेलं दिसतं. त्यांनी धर्मयुद्ध शब्द वापरला, त्याच्याकडे अनेकांचं लक्ष गेलं नाही. फडणवीसांनी शेवटच्या ह्याच्यात हे धर्मयुद्ध आहे. चौदा किंवा एकोणीसशे ह्याच्यात त्यांचा या पद्धतीचं स्वभाव दिसत नाही आपल्याला प्रचारामध्ये.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंकबँकच्या बिहाइंड the सीन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता ही मुलाखत शूट करत असताना नव्या सरकारचा शपथविधी झालाय. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार या दोघांनी शपथ घेतली आहे. या शपथविधीला सुद्धा अकरा बारा दिवस लागले आणि देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेत. पण त्याआधी सुद्धा वेगवेगळं राजकारण घडलं, निवडणुकीत वेगवेगळं राजकारण घडलं आणि आपल्या थिंकबँकच्या विश्लेषणांमध्ये निवडणुकीनंतर ज्यांच्याशी आपण अजून चर्चा केली नव्हती त्यांच्याशी या सगळ्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. माझ्याबरोबर आहेत ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक प्रशांत दीक्षित सर. सर, स्वागत आहे पुन्हा एकदा थिंकबँकवरती.
नमस्कार नमस्कार.
हाच पहिला मुद्दा, अकरा दिवस लागले पण फायनली देवेंद्र फडणवीस परत आलेत.
हो,
तुमचं काय विश्लेषण?
खरं तर अकरा दिवस याला का लागावेत हेच कळत नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने एक गूढ आहे, म्हणजे मी एका ठिकाणी असं सहज म्हटलं की राज ठाकरेंनी जी प्रतिक्रिया दिली होती निकालानंतर की अना अनाकलनीय आणि अत्यर्क का असं या पद्धतीचं, तर तसंच हे वाटत होतं.
हम्म. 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 अविश्वसनीय.
कारण इतकं ठसठशीत ठणठणीत बहुमत असताना आणि जवळपास सगळ्यांना माहीत होतं की एकना आपले देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजपने जेव्हा हे नक्की झालं की भाजप मुख्यमंत्रीपद आपल्याकडे घेणार, याबद्दल मला थोडी शंका होती.
हो.
मला असं वाटत होतं आणि हे मी आपल्याही चॅनेलवर बोललेलो होतो दुसऱ्या पार्टमध्ये की काय एक काही काळ आहे ती सिस्टीम चालू ठेवतील, एक सेटअप चालू ठेवतील. पण भाजपने ठरवलं आणि मला असं वाटतं की जी चूक त्यांनी मुंबई महापालिकेच्या वेळी केली होती, हातात आलेली सत्ता घालवली होती, ते ह्यावेळी करायचं नाही असं त्यांनी नक्की केलं.
हम्म. हम्म.
त्यांच्या सुदैवाने एक बरं झालं की आधीपासून ते सांगत होते कोण मुख्यमंत्री हे नंतरच ठरेल, त्यामुळे उद्धव ठाकरेंनी जो काही ड्रामा झाला तो काही यावेळी झाला नाही.
हो.
मग एवढं सगळं असताना आणि एकनाथ शिंदे राजी झालेले आहेत असं त्यांनीच जी त्यांच्या घरी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यात सांगितलं होतं की नरेंद्र मोदी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे.
हम्म.
त्याच्यानंतरसुद्धा देवेंद्र फडणवीसांचं नाव जाहीर व्हायला इतकं काळ का जावा याबद्दल मलाही अजून बऱ्यापैकी शंका आहे. कारण एक असं म्हटलं की खातेवाटपाचा गोंधळ होता, तर एकदा जर का त्यांनी उपमुख्यमंत्रीपद मान्य केलं असेल तर खातेवाटपाचा जो काही तिढा असेल किंवा जी काही मागण्या किंवा ह्या असतील त्यानंतरही चर्चेने होऊ शकतात.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी एकनाथ शिंदेना एक अशी जाणीव झाली की नाही, आपण आपलं कार्ड जर का जोरदार खेळलो तर पुन्हा आपण मुख्यमंत्रीपदी बसू शकतो असं वाटणं, म्हणजे मला असं वाटण्याचं एक कारण असं की त्यांचे जे यावेळचे सल्लागार होते, ज्यांनी त्यांना लाडकी विश्वासार्ह भाऊ वगैरे सगळी त्यांची कॅम्पेन केली, त्यांनी एक मुलाखत दिली होती यांना प्रणय रॉयना निकालानंतर, आणि तेव्हा ते म्हणाले होते की नाही, आमचा क्लेम आहे कारण तेच झाले पाहिजेत, त्यांच्याच जीवावर हे सरकार पुन्हा अँटी इन्कम्बन्सी झुगारून पुन्हा सत्तेवर आलं आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म. बाजूला.
तर तेव्हाच माझ्या थोडं मनात पाल चुकचुकली होती की हे बहुतेक आपला स्टेक कायम ठेवणार.
हम्म.
व्यक्तिगत मला असं वाटत होतं की एकनाथ शिंदेंचं शंभर टक्के यामध्ये योगदान मोठं आहे या विजयामध्ये. हा काही एकटा देवेंद्र भाऊंचा विजय नाही, देवेंद्र फडणवीसांचा विजय नाही, तसा एकटा अजितदादांचा पण नाही. शंभर टक्के देवेंद्र फडणवीसांचं कौतुक यासाठी केलं पाहिजे की लोकशाही व्यवस्थेत जनादेशाच्या मार्गाने ते पुन्हा सत्तेवर आले.
हम्म.
जनादेश झुगारून सत्ता मिळवण्याचे उद्योग त्यांनी केले नाहीत. जे काही त्यांची अवहेलना झाली त्यांची, ते आपल्याला सगळा इतिहास काही रिपीट करायची गरज नाही.
हो.
पण लोकशाही व्यवस्थेतनं जो मार्ग आहे आणि जो जनादेशाचा आहे त्यातनं ते जवळजवळ पाच वर्ष, म्हणजे जरी ते उपमुख्यमंत्री असले तरी पाच वर्ष त्यांना टीकाच झेलावी लागत होती, ती सगळी पार करून ते पुन्हा तिसऱ्यांदा सत्तेवर आले.
हो.
म्हणजे कदाचित हा मधला पिरियड असा घडला नसता अडीच वर्षाचा उद्धव ठाकरेंचा, तर त्यांच्या नावावर मोदींसारखा एक विक्रम लागला असता की सलग दहा वर्षाहून अधिक काळ मुख्यमंत्री, कदाचित पंधरा वर्ष, कारण हे सरकार आता पूर्ण टिकणार आहे.
हो.
म्हणजे वसंतदादा नाईकांनी जो बारा तेरा वर्षाचा कालखंड केला होता तसे देवेंद्र फडणवीस झाले असते, तर आता तेवढा होणारच आहे त्यांचा, ही अडीच वर्षमधली मात्र त्यांची गेली.
हम्म. हम्म.
त्यामुळे हे त्यांचं यश जे आहे आणि महाराष्ट्रातल्या निवडणुकीचं सूत्र सांभाळताना त्यांनी जी काही एक काय म्हणू एक उत्तम स्ट्रॅटेजी खेळले, उत्तम पद्धतीने सगळी मांडणी केली, ज्याची फारशी चर्चा झालेली नाही, ती लक्षात घेता त्यांचा क्लेम हा बरोबर आहे.
हम्म.
पण एकनाथ शिंदेना कदाचित असं वाटायला लागलं की नाही आत्ताच मी कार्ड खेळलो तर कदाचित ते यशस्वी होऊ शकतं.
हम्म.
आणि मग तो मी जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आहे जे पंकजा मुंडे पूर्वी म्हणत, पंकजा मुंडेंच्या म्हणण्याला फार हा नव्हता, पण यांच्या ह्या म्हणण्याला थोडाफार हा आहे, कारण महिला वर्ग मोठ्या प्रमाणात त्यांच्याबरोबर आहे, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म. हम्म.
आजही शपथविधीच्या वेळी ते दिसलं, त्यांच्या नाव त्यांचं जेव्हा नाव पुकारलं तेव्हा जो जल्लोष झाला किंवा तिथे रिस्पॉन्स मिळाला, तुलनेने अजितदादांना कमी मिळालेला दिसतो, म्हणजे जे आपण टी व्हीवर पाहिलं त्यात.
हो.
तर त्यामुळे त्यांना ते तसं वाटायला लागलं आणि मग त्यांनी बहुधा मुख्यमंत्रीपदाचा क्लेम धरला की काय, आणि म्हणून मग देवेंद्र फडणवीसांचं नाव आधी जाहीर न करता आपण वाट बघावी.
हम्म.
भाजपत अंतर्गत काही होऊन देवेंद्र फडणवीसांचं नाव जाहीर होत नव्हतं हे मला फारसं पटत नाही.
हम्म.
भाजपत त्याबद्दल एका वाक्यता असणार. अगदी मोदी आणि अनेक जण जे दाखले देत आहेत की गुजरात, मध्य प्रदेश याच्या, राजस्थान याच्याप्रमाणे धक्कातंत्र केलं जाईल, ते मला कधीही पटत नव्हतं.
हो.
याचं कारण असं, तिकडला भाजप आणि महाराष्ट्रातला भाजपा खूप वेगळा आहे. महाराष्ट्रात भाजपला अजून प्रचंड मोठी झेप घ्यायची आहे, खूप मोठं काम करायचं आहे आणि ते करायचं असेल तर देवेंद्र फडणवीसांसारखाच माणूस नेतृत्वीय पदी असणं हे अत्यावश्यक होतं. मला असं वाटतं एकनाथ शिंदेंचा जो क्लेम जोरात होता आणि समजा त्यांनी समजा काही बहिष्काराची भाषा केली असती, मी बाहेरनं पाठिंबा देतो असं म्हणाले असते, तर मग काय करायचं? आणि ते फारसं ताणाताणी न करता त्यांना हळूहळू प्रेशर आणत आपल्याबरोबर घ्यायचं, हे राजकारण गेल्या दहा दिवसात झालेलं दिसतंय आणि त्यामुळे उशीर झालेला असावा.
हम्म.
तो व्हायला नको होता, कारण कारण हळूहळू जनतेमधनं त्याची प्रतिक्रिया उमटायला लागली होती, म्हणून मग शेवटी त्यांनी घाई केली आणि झटपट केलं.
हम्म. हो.
आणि ते प्रेशर मला असं वाटतंय भाजप किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा एकनाथ शिंदे गटातल्या आमदारांकडनंच अधिक आलं असणार.
हम्म. हम्म.
कारण सत्ता तर मिळाली आहे, पण सत्ता मिळाली असली तरी सत्ते बाहेर राहून सर्व्हायवल हे त्यांच्यासाठी कठीण आहे, म्हणजे अवघड आहे.
हम्म. हो.
कठीण आयुष्यात येणं असं पण खूपच अवघड आहे.
हम्म.
आणि दुसऱ्या बाजूला अजितदादांनी आधीच जाहीर करून टाकलं मी ताबडतोब जाणार.
हो.
म्हणजे आपण तिघं आहोत, त्यातला एक तर गट त्याने एकशे तेहतीस घेऊन आपली ताकद दाखवलीच आहे, दुसरा गट लगेच सांगतोय की मी यांच्याबरोबर जाणार आणि खेळणार.
हम्म.
मग आपणच आडमुठेपणा केला किंवा बाहेर राहिलो तर खरोखरच आपला फायदा होईल का, विस्तार होईल का? या सगळ्याची गणितं बहुतेक त्यांना नंतर पटायला लागली. पण आपली नाराजी कुठेतरी जनतेपर्यंत पोचवायची यातनं त्यांनी ते आजपर्यंत तीन वाजेपर्यंत त्यांना <laughs> गॅसवर ठेवलं.
राईट. खरं आहे. सर, भाजपचा गट जो आहे तो भाजप समर्थित अपक्ष आणि जनसुराज्य धरून एकशे सदतीस लोकांचा आहे.
हो,
बहुमताला आठ लोक कमी असताना जर का दहा दिवस लागले असतील तर भाजप जर का एकशे दहा, शंभर, एकशे वीस वर अडकली असती तर नक्की भाजपचा मुख्यमंत्री झाला नसता का?
हो. नसता झाला असं मला वाटतं.
हम्म.
पुन्हा एकनाथ शिंदेंचा क्लेम वाढला असता. अर्थात आता ते एकशे दहा होताना यांच्या जागा किती वाढल्या असत्या का काँग्रेसच्या वाढल्या असत्या विरुद्ध बाजूला, याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून होत्या.
हो.
पण भाजपची केस नक्की वीक, म्हणजे त्यांचा क्लेम खूप दुर्बळ झाला असता, त्याला त्याला जनमताचा आधार मिळाला नसता जो आत्ता त्यांना खणखणीत मिळाला.
हम्म. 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 हम्म.
आणि तो आधार असल्यामुळेच एकनाथ शिंदेना कुठेतरी डिफेन्सिव्ह व्हायला लागलं.
हो.
आणि ते डिफेन्सिव्ह होता होता म्हणजे त्यांनी आपला राग व्यक्त करता करता, जसं मी मगाशी म्हटलं की जनतेमधनं एक नाराजी गेल्या तीन चार दिवसापासून उमटायला लागली की तुम्हाला आम्ही इतकं सुंदर बहुमत दिलं आहे, खणखणीत सरकार स्थिर आहे, तर आता सरकार स्थापा आणि कारभार करा, सुरुवात करा.
हो. हम्म.
तर ती अली म्हणजे आज काल आजपासनं ती एकनाथ शिंदेच्या विरोधात पण दिसायला लागली की हे आडमुठेपणा करतायत का, हे का नाही उपमुख्यमंत्रीपद ॲक्सेप्ट करत आहेत.
हम्म. हो. हम्म.
तर ते त्यांच्या सर्व लक्षात आलं. पण तिथे त्यांची अडचण काय होती, भाजपला स्ट्रॉंग पॉईंट भाजपचा हाच होता की आज भाजप अशा स्थितीत आहे की हे दोघंही जरी असहकार्य करायला लागले तरी काठावरचं का होईना बहुमत ते स्वतःचं मिळवू शकतं.
हम्म. मिळवू शकतो.
अर्थात ते काठावरचं असेल, ते सरकार काय फारसं स्थिर नसेल.
बरोबर. हो.
त्यामुळे त्यांचा एक प्रभाव पडला किंवा त्यांची एक निगोशिएशनमध्ये ताकद वाढली.
हम्म. हम्म.
आणि एकनाथ शिंदेंची दुर्बलता आत्ताच्या घडीला ही होती, ते लोकप्रिय आहेत, ते जनमानसात प्रिय आहेत, विशेषतः महिला वर्गात, पण उद्धव ठाकरेंसारखं ते करू शकत नव्हते.
हम्म.
याच्यात क्वालिटेटिव्ह फरक हा होता की उद्धव ठाकरेंच्या बरोबर आधी शरद पवार आले, म्हणजे शरद पवार होते म्हणून ते सगळं घडलं असं म्हणतात, तसं त्याच्यावर माझा विश्वास नाही. म्हणजे शरद पवारांची राजकीय ताकद असली, कौशल्य वादातीत असलं तरी केवळ ते जणू जादूची कांडी असल्यासारखं सगळं काही करू शकतात असं जो एक मराठी माध्यमात आहे तो काही मला फार हे नाही.
हम्म. हम्म.
त्यांची ताकद आहे ती आहे, मोठी ताकद आहे ती.
हम्म.
पण तेव्हा त्यांच्या म्हणजे मला तर थोडंसं असं वाटतं शरद पवारांसाठी पण अनपेक्षित आणि उद्धव ठाकरेंसाठी पण अनपेक्षित, ही म्हणजे काँग्रेसची मदत भाजप त्यावेळेला एकोणीसला.
हम्म. त्यावेळी झालं एकोणीस साली.
त्यामुळे काँग्रेसची मदत आल्यामुळे उद्धव ठाकरेंचं वजन खूप वाढलं यावेळे.
हम्म.
आणि एकनाथ शिंदेना यावेळे दुसरी कुठलीच मदत नव्हती ना, ते नेहमी म्हणायचे तशी मदत त्यांना महाशक्ती म्हणजे भाजपचीच होती.
हम्म.
त्यानेच हात आखडता घेतला असेल आणि तो सांगत असेल की नाही आता दुसऱ्या बाकावर बसायचं, आमचा माणूस अडीच वर्ष तुमच्यासाठी दुसऱ्या बाकावर बसला, आता आम्ही पहिल्या बाकावर बसणार, तुम्ही दुसऱ्या बाकावर बसायचं.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यांना आधार कुठला होता?
राईट.
आणि बरं त्यांना तर आता पक्ष वाढवायचा आहे, एकावन्न बा किती छप्पन्न जे झालेले आहे ते एक्सपांड, म्हणजे आता शिवसेना त्यांची जनतेने मान्य केलं आहे, पण मग ते एस्टॅब्लिश आता निवडणुका, विविध निवडणुका यातनं करायचं आहे.
हो. हो.
अशा वेळेस सत्तेबाहेर राहून, बरं ते सहानुभूतीत सत्तेबाहेर राहून शक्य नाही आणि ते सहानुभूतीचं कार्डही खेळू शकत नाहीत.
हो. हो.
अशा वेळी त्यांची जी ती पंचायत होती, कारण त्यांची सगळी वाढ आत्ताची आणि ताकद ही सत्तेतनं पण आलेली आहे, म्हणजे त्यांची मेहनत, त्यांचं धोरणात्मक हे किंवा त्यांनी ज्या पद्धतीने डावपेच खेळले, रिस्क घेतली फार मोठी उद्धव ठाकरेंना अंगावर, म्हणजे त्यांना एकदम चॅलेंज करायची, पण त्यांनी त्यांचे रूट्स जी आत्ता आपल्याला दिसत आहेत शिवसेनेत, ती मुख्यतः सरकारमध्ये असल्यामुळे, म्हणजे अजितदादांप्रमाणेच ते सत्तेच्या मार्गातनं जनमत मिळवणारे आहेत.
हो. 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 हं. हो.
भारतीय जनता पक्ष सत्ता अधिक आयडिओलॉजीच्या मार्गाने मिळवणार आहे आणि आयडिओलॉजीचा एक आधार असतो वेगळा, तो काँग्रेसला सुद्धा काही प्रमाणात आहे. पण एन सी पी आणि यांची सत्ता हातात नसताना टिकून राहणं, ते एकशे तेहतीस पर चा स्कोअर करणारा पक्ष समोर असेल ते कठीण होतं.
हं.
पण भारतीय जनता पक्षाला एकशे पाच वगैरे असते तर नुसतं वीक नसतं झालं, केंद्र सरकारवर पण परिणाम झाला असता.
दबाव.
परिणाम म्हणजे पडलं नसतं सरकार, पण एक आत्मविश्वास परत गेला असता आणि पुढचा आत्मविश्वास मिळवण्याची पुढची संधी पुढच्या वर्षी आहे बिहारमध्ये, तोपर्यंत भाजप पुन्हा असा थोडा दोलायमान झाला असता.
हो. राईट.
त्या सगळ्या शक्यता या निवडणुकीने संपवल्या.
सर, थेट प्रश्न विचारतो, देवेंद्र फडणवीसांची जात हा फॅक्टर मुख्यमंत्री निवडताना होता का? कारण दर दोन दिवसानं वेगवेगळ्या भाजपातल्या लोकांची पण नावं यायची, व्हॉट्सॲपवर सर्क्युलेट व्हायची, थंड व्हायची.
हो.
आणि आता येथून पुढं फडणवीसांच्या पुढच्या पाच वर्षाच्या राजकारणात त्यांची जात किती महत्वाची ठरली?
या निवडणुकीने दाखवल्या. तसं म्हटलं तर चौदा चौदाची निवडणूक त्यांनी मुख्यमंत्री म्हणून लढवली नव्हती, त्यामुळे आपण त्यावेळी त्यांना म्हणजे ते लोकांसाठी पण नवीनच नाव होतं आणि दुर्दैवाने तेव्हा गोपीनाथ मुंडेंसारखी व्यक्ती अकाली निधन झाल्यामुळे तो एक मार्ग खुला झाला होता.
हो. हो.
एकोणीसशे निवडणूक त्यांनी स्वतःच्या म्हणजे ते मुख्यमंत्री मी पुन्हा येईन वगैरे करून निवडली आणि ते एकशे बावीसवरनं एकशे पाचवर आले, त्याला वेगवेगळी कारणं आहेत. आता मला असं वाटतं की जनतेने कुठेतरी म्हटलं आहे की आम्हाला महाराष्ट्रासाठी एक कार्यक्षम नेता हवा आहे.
हं.
व्यक्तिगत माझं काही रिडिंग चुकलेली आहेत आणि ते मान्य करायला मला काही हे वाटत नाही, आपली चुकतच असतात अनेकदा, की मला असं वाटत होतं निवडणुकीच्या पूर्वीच्या ह्याच्यात की एकनाथ शिंदे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यातली कमजोर कडी किंवा दुर्बल कुठचा धागा असेल तर तो भाजप आहे.
हम्म.
याची बरीच कारणं होती, आपण एका डिस्कशनमध्ये ती बोललेलोही आहोत.
हो.
त्या सगळ्यावर देवेंद्र फडणवीस यांनी मात केली आणि ती मात किती सिस्टमॅटिक केली याचा आपण जर का या निवडणुकीचं नीट आकलन केलं निकालाचं तर ते कळून येतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एखादा बॅट्समन जसा व्यवस्थित प्रॅक्टिस करून माझे वीक बॉल कोणते आहेत त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करून ते खेळत बसतो, त्या पद्धतीने त्यांनी ते सगळं बदललं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते बदलताना जे आता म्हणजे आपले हे पवार, कोल्हापूरचे राजकीय प्रकाश पवार वगैरेंनी सांगतात आणि ते उघडपणे सांगतात की मराठे नेतेसुद्धा गेले काही वर्ष देवेंद्र फडणवीसांना मानणारे मानायला लागलेले आहेत.
प्रकाश पवार साहेब.
माझं मध्ये मा निकालाच्या आदल्याच दिवशी काही काँग्रेस नेत्यांबरोबर मुंबईत होतो तेव्हा एका स्टुडिओत गप्पा झाल्या इन्फॉर्मल, तिथे ते नेते पण सांगत होते की प्रशासकीय कौशल्य, हुकूमत, निर्णय घेण्याची क्षमता या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे किती मोठ्या आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला वाटतं कुठेतरी सर्व समाजाने मान्य केलं आहे की आता कर्तबगारीला आपण थोडंसं जास्त महत्त्व देऊया.
हम्म.
कारण म्हणजे त्यांना ही मतं पडली याचं कारण असं त्यांच्या समोर उभे असणाऱ्यात कोण असा दिसत नव्हता.
हम्म.
म्हणजे उद्धव ठाकरेंचं ते कोविडमधल्या कामगिरीबद्दल कौतुक केलं जातं, त्यांनी कामगिरी केली, पण त्यांनीच नाही, तेव्हा जगातल्या आपल्या भारतातल्या सर्व मुख्यमंत्र्यांनी आणि केंद्र सरकारने पण चांगली कामगिरी केली. इनफॅक्ट दिल्ली आणि मुंबईतच सर्वात जास्त बळी गेले आपण जर का आकडेवारी पाहिली तर, पण त्याला इलाज नव्हता, ती शहरं मोठी आहेत म्हणून.
हम्म. हम्म. हो.
पण त्या तुलनेत म्हणजे आज त्यांच्यासमोर जे उभे होते, शरद पवार तर रेसमध्ये नव्हते, ते बाहेर होते.
हो.
काँग्रेसचा कोण माणूस आहे भिडू आहे तो कळतच नव्हता जनतेला. मग उद्धव ठाकरे यांनी यांच्यापेक्षा लोकां जनतेला असं वाटलं की याच्या पारड्यात आपण मतं टाकली तर हा निदान कसलेला माणूस आहे, हा उत्तम व्यवहार कौशल्य आहे त्यांच्याकडे, राजकारणाची जाण आहे, तरुण आहेत, त्यामुळे त्यांची जात थोडीशी आपण नजरेआड करू असं आत्ता वाटतंय.
हम्म.
पण याच्यानंतर पुन्हा ते कसं हे होईल, पण मला असं वाटतंय त्यांना जातीवरनं त्यांना विरोध करणारे जे आहेत त्यांनी आता समजून घेतलं पाहिजे आणि ते समजतील असं मला वाटतंय की महाराष्ट्र त्याबाबत आता पुढे गेला. महाराष्ट्र काय देशातल्या सगळ्याच ठिकाणी हा आपल्याला फरक हळूहळू जाणवायला लागेल. पुन्हा एकदा कर्तृत्व कोण डिलिव्हर कोण करतं, चांगल्या पद्धतीने कारभार कोण हाकतं आणि जो विचारधारेशी एक एकनिष्ठ आहे त्याला लोक महत्त्व देतील.
हम्म. सर, या निकालानंतर थिंक बँकवरती तुमचं विश्लेषण झालेलं नाही, त्यामुळे मी आता त्याच्यावरती येतो की तुमच्या मते हा जो मॅन्डेट आलेला आहे, सुनामी आलेली आहे, ज्याची परिणिती आज आपण या सोहळ्यात बघितली, काय त्याचं विश्लेषण आहे?
मी थोडंसं वेगळं मांडतो, अगदी थोडक्यात मांडतो कारण करायचं तर ते खूप विस्तृत आहे. अमिताभ तिवारींनी केलेलं काम अनेकांनी पाहिलं नाही. अमिताभ तिवारी हे डेटा ॲनालिस्ट आहेत, पॉलिटिकल हे करतात, काही ते फार बोलत नाहीत, तुरळक ठिकाणी बोलतात, पण त्यांचं विश्लेषण खूप चांगलं होतं आणि त्याचा आधार घेऊन मी माझे निष्कर्ष मांडतोय. निष्कर्ष माझे आहेत, <laughs> डेटा त्यांचे निष्कर्ष कदाचित वेगळे असतील, पण श्रेय ज्याचं आहे त्याला द्यावं, आपण <laughs> हे करू नये.
हो. हम्म.
तर त्यांनी जे मांडलं ना एक, की मूळ आपण लोकसभा निवडणुकीत खूप चुकीचं रिडिंग केलं आणि त्यांनी असं दाखवून दिलं होतं की जेव्हा तुम्ही लोकसभा निवडणूक विधानसभेवर प्लॉट करता आणि तेव्हा आपण सगळ्यांनी म्हटलं की एकशे बावीस पंचवीस जागी युतीच्या ला आघाडी मिळाली विधानसभेतल्या आणि एकशे बावन्न जागी आघाडीला मिळालेली आहे.
हम्म. हो. हो.
ते म्हणाले या सगळ्या याच्यात एकशे वीस जागा अशा होत्या की ज्या व्हल्नरेबल होत्या, जिथलं म मताधिक्य हे पाच ते पाच हजाराहून सुद्धा खाली क काही ठिकाणी होतं, काही ठिकाणी दहा हजाराच्या जवळपास होतं.
हम्म.
पण त्यामुळे या जागा अशा होत्या की ज्या कुठेही झुकू शकत होत्या.
हम्म.
मुळात महायुतीने हे लक्ष आपले महाविकास आघाडीने हे लक्षात घेतलं नाही. हा डेटा जेव्हा समोर यायला लागला आणि हा data C C S D S वगैरे सगळ्यांनी मांडला होता, नंतर त्यांनी मध्यंतरी जो डेटा मांडला ज्याच्यावर आपण एकदा तुर छोटीशी चर्चा केली, त्याच्यात तर जातीनिहाय दाखवलं होतं की ओबीसींमध्ये कसं युतीच्या दिशेने कल वाढतोय, महिलांमध्ये कसा वाढतोय, मराठ्यांमध्ये कसा वाढतोय, दलितांमध्ये कसा वाढतोय, फक्त मुस्लिम फॅक्टर हा महाविकास आघाडीच्या बाजूने होता.
हम्म. हम्म. हो. हम्म.
त्याचं रिडिंगही केलं गेलं नाही. आणि यासंबंधीची बातमी इंडियन एक्सप्रेसने मोठी छापली, क काँग्रेसच्या खासदारांनी पण म्हटलं, म्हणजे खाजगी आपले इंटरनल त्यांच्या पक्षाच्या ह्याच्यात, की ई व्ही एमवर आरडाओरड करणं बंद करा आणि आपल्याला हे कळत, आपण म्हणजे आपण त्याचा वेध घेतला नाही जे काही चाललं होतं ते.
हो. हम्म.
तो डेटा पुढे असं दाखवतो, नंतरचा पोस्ट इलेक्शन डेटा जो सी सी एस डी एसनेच केलेला आहे, साठ टक्क्याहून अधिक ओबीसी हे युतीकडे आले. सिक्स्टी पर्सेंट हे खूप मोठं हे आहे. महिलांमध्ये, महिला मतदारांमध्ये युतीला आघाडीवर वीस टक्क्याची आघाडी होती, वीस हे म्हणजे ही खूपच सुनामीसारखीच आहे.
हो. हो.
बावीस टक्के मुस्लिम महिलांनी युतीच्या बाजून मतदान केलं. इथे लाडकी बहीण आणि हे झालं.
हो.
हे नंतर आपण तपशील खूप वेगळे हे म्हणजे प्रामुख्याने सांगतो. मराठ्यांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी जवळजवळ विभागलेच गेले मराठे युती आणि आघाडीमध्ये.
आघाडी.
इंटरेस्टिंग भाग असा आहे की मला असं वाटतं त्यातनं की एक एक ना त्रिपदरी गोफ भाजप देवेंद्र फडणवीस यांनी विणला आणि तो असा की म्हणजे त्याच्यात अर्थात एकनाथ शिंदे आणि अजितदादांचा वाटा आहेच, तो असा की एक आर्थिकदृष्ट्या अतिशय दुर्बल जो घट घटक होता समाजातला, पाच हजारपेक्षा कमी उत्पन्न असलेला वगैरे, महिनापेक्षा असा असणारा, आणि महिला, यांना एकनाथ शिंदेच्या थ्रू त्यांनी टार्गेट केलं.
हम्म. बर. महिना पाच हजार पेक्षा कमी.
मग ती लाडकी बहीण असेल, ती ते स्वतः गावागावातनं फिरले, त्यांनी तो विश्वासार्ह भाऊ अशी जी एक प्रतिमा आपली निर्माण केली.
हो.
तर त्या तो जो वर्ग होता तो वर्ग देवेंद्र फडणवीसांच्या किंवा भाजपच्या लक्षात आलं, आपल्याला माहीत नाही देवेंद्र फडणवीसांचं म्हणजे, पण त्यांचा त्यांना क्रेडिट द्यायला हवं कारण ते शेवटी नेते आहेत. तर ते स्वतः आणि अजितदादा हे नाही म्हटलं तरी पॉलिटिकली एलिट क्लासमध्ये उच्च वर्गात येतात, उच्च भ्रू उच्च भ्रू नाही म्हणणार, उच्च वर्गात येतात.
हो.
या वर्गाशी मी जो आर्थिक दुर्बल सांगतो याच्याशी त्यांचा तितका कनेक्ट नाही आहे. ती जी गॅप होती ती एकनाथ शिंदेनी भरून काढली आणि माझ्या मते ते त्यांचं क्रेडिट आहे. आणि त्यामुळे त्यांच्या काही डिमांड या मला रास्त वाटतात खातेवाटपाबद्दल, मुख्यमंत्रीपदाबद्दल नाहीत पण खातेवाटपाबद्दल.
हो.
किंबहुना हे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन लक्षात घेऊनच कदाचित अजून काही काळ त्यांना मुख्यमंत्रीपदी ठेवतील असं माझा अंदाज होता, जो चुकला. दुसरा भाग असा, दुस देवेंद्र फडणवीसांनी हातात घेतलं की ओबीसींचं कन्सॉलिडेशन न बोलता करायचं, हिंदुत्वाचा एक नारा व्यवस्थित वेगवेगळ्या स्तरावर द्यायचा. ह्याच्यात त्यांनी वेगवेगळे साधू संत, जे छोटे छोटे धार्मिक गट आहेत त्या सगळ्यांना गोळा करून आणि ओबीसींसाठी आपले हे यादव, भूपेंद्र यादव यांनी घेतलेल्या बैठका छोट्या छोट्या जात समूहांना एकत्र करून त्यांच्यामध्ये, म्हणजे आपलं रिडिंग काय चुकलं मीडियातलं अनेकांचं की कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे हा नारा अँटी मुस्लिम मानला आपण, तसा तो नव्हता.
भूपेंद्र यादव. हो.
तो ॲक्च्युली छोट्या जातीनं होता, त्यांच्या त्यांच्या ठिकाणच्या विशिष्ट ताकदवर जातीच्या विरोधात. मग इथे कुठे मराठा असतील, कुठे आणखी काही असेल तो, आणि म्हणून त्याला मोदींनी सेक्युलर स्वरूप दिलं. एक आहे तो सेफ आहे, आता याला तुम्ही विरोधच करू शकत नाही. एक आहे तो सेफ आहे हा कोणासाठी नारा योग्य ठरू शकतो. त्यामुळे ते देवेंद्र फडणवीसांनी केलं. तिसरं जी मी म्हणतो की त्यांची इंडियन एक्सप्रेसमध्ये जी महत्त्वाची मुलाखत होती, ज्याच्याकडे जास्त फार लक्ष दिलं गेलं नाही किंवा वेगळ्या पद्धतीने पाहिलं गेलं, की त्यांनी पहिल्यांदाच असा स्टँड घेतला आणि उघडपणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आवाहन केलं की तुमच्या परिवारातल्या संघटना आता इथे उतरवा. कशासाठी? तर जे सांस्कृतिक, म्हणजे हे मी बिटवीन the line सांगतोय, ते या शब्दात नाही बोललेले, की जे सांस्कृतिक एक आपण बदल करू इच्छितो, दोन हजार चौदापासून मोदींनी जो हाती घेतला आहे, मग त्यात त्याला हिंदुत्वाचे पदर आहेत मुख्यतः, ते पुढे चालू ठेवायचं असेल तर राजकीय मतपरिवर्तनात तुमचा उघड सहभाग अत्यावश्यक आहे, जो आत्तापर्यंत संघ घेत नव्हता.
अनेकदा संघाने काँग्रेसलाही मदत केलेली आहे आणि तो दाखले खूप आहेत तसे. पण यावेळे ते सांगितलं गेलं कारण लोकसभेच्या वेळे डाव्या विचारधारेशी जवळीक असलेल्या अनेक संघटनांनी टार्गेटेड काम केलेलं होतं.
हो.
संविधान बचाव वगैरे सगळ्यात नाही कळले होते रिपोर्ट. म्हणजे तेव्हा मलाही ते जानेवारीत एक दोघांकडनं लक्षात आलं होतं, पण मी तर सिरियसली वाटलं नव्हतं एवढं काम होईल, पण ते टार्गेटेड झालं. त्यामुळे त्यांनी विशिष्ट मतदारसंघ निवडून तिथे प्रचार केला. तशा पद्धतीने तुम्ही करा. यातून झालं असं की हिंदू बहुल याच्यात म्हणजे आता जो वोट जिहादचा नारा दिला गेला, वस्तुतः आपण तटस्थपणे अभ्यास केला तर महाराष्ट्रात वोट जिहाद होऊ शकत नाही.
हो.
याचं कारण मुस्लिमांची संख्या खूप मर्यादितच आहे. जिथे मुस्लिम वीस टक्के किंवा पंधरा टक्केच्या वर असतात तिथे कदाचित ते काही मतदारसंघात हे करू. आपल्याकडे काही पॉकेटमध्ये आहे, मुंबईत आहे, मानखुर्दमध्ये, धुळ्यामध्ये आहे, पण तो पॅन महाराष्ट्र, सर्व महाराष्ट्रात होऊ शकत नाही. पण त्या नाऱ्यामुळे काय झालं, कार्यकर्त्यांची मर मरगळ गेली.
हम्म.
लोकसभेत आपण का पराभूत झालो याचं एक कपोलकल्पित का असेना पण त्यांना कारण मिळालं आणि त्यामुळे त्यांची एकजूट झाली.
हम्म.
कार्यकर्त्यांच्या एकजुटीमुळे भाजपचे मतदार जे लोकसभेत कमी उतरले होते मतदानाला ते जास्त उतरले.
हम्म.
म्हणजे आपण आत्ता कोथरूडमध्ये बसलो, कोथरूडसारख्या मतदारसंघात वोट जिहादचा काही संबंध नव्हता. सगळ्यांनी अगदी मुस्लिमांनी एक गठ्ठा मतं दिली तरीसुद्धा इतकं मतांचं विभाजन वेगवेगळं आहे की तो शंभर टक्के हिंदू मा माणूस निवडून येणार.
हम्म.
पण तिथे तिथले पण चार्ज झाले कार्यकर्ते आणि त्यातून तो जो एक हिंदू म्हणजे ज्याचं हिंदू कन्सॉलिडेशन झालं आणि त्यांनी धर्मयुद्ध शब्द वापरला, त्याच्याकडे अनेकांचं लक्ष गेलं नाही.
हम्म.
फडणवीसांनी शेवटच्या ह्याच्यात हे धर्मयुद्ध आहे म्हणजे त्यांनी इमोशनल जो त्यांचा म्हणजे चौदा किंवा एकोणीसशे याच्यात त्यांचा या पद्धतीचं स्वभाव दिसत नाही आपल्याला प्रचारामध्ये, पण तो त्यांनी सिस्टमॅटिक यावेळी वापरला.
हम्म.
आणि जागा वाटपात खूपच म्हणजे ते भाजपचं वैशिष्ट्यच आहे की खूप चलाखीने ते भूपेंद्र यादव, अश्विनी, आपण यांचं अश्विनी वैष्णव यांचं, कारण ते डेटामध्ये मास्टर आहेत, ते स्वतःच आय टीमधले असल्यामुळे, तर या सगळ्यांनी जी एक ती ती स्ट्रॅटेजी आखली, तो हा दुसरा पदर.
हम्म. वैष्णव. हो.
तिसरा पदर सर्वात महत्त्वाचा अजितदादांचा.
हम्म.
यांनी देवेंद्र फडणवीसांनी किंवा भाजपने सफाईने असं केलं की अजितदादांना धर्मनिरपेक्ष त्यांची प्रतिमा जपायचा पूर्ण मुभा दिली. तुम्ही आमच्याबरोबर राहा पण धर्मनिरपेक्ष राहा.
हम्म.
म्हणून मग त्यांनी उघडपणे सांगितलं मला हे बटेंगे तो कटेंगे चालणार नाही, हरकत नाही, नाही चालणार तर तुम्ही भेगा, तुम्ही नवाब मलिकना आम्ही विरोध करतो पण देत असाल तर चालू द्या आम्हाला, आम्हाला काही हे नाही. अजितदादांनी अकरा टक्के मुस्लिम उमेदवार दिले जे भाजपने ॲक्सेप्ट केले, त्यातले दोन निवडून आले.
हम्म. हम्म.
त्यामुळे एक मुस्लिम म्हणजे धर्मनिरपेक्ष कन्सॉलिडेशन म्हणजे धर्मनिरपेक्ष चेहरा, एक हिंदुत्ववादी चेहरा, एक आर्थिक दुर्बल घटकांना एकत्र करणारा चेहरा, याशिवाय एकनाथ शिंदे आणि अजितदादांमुळे मराठ्यांना बर बऱ्याच म्हणजे बहुसंख्य मराठ्यांना आकर्षित करणारे दोन चेहरे. ही जी एक कन्सल्ट ही जी काय म्हणतात एक अम्ब्रेला
हम्म.
देवेंद्र फडणवीसांनी बांधला, हा मला खूप इंटरेस्टिंग वाटतो.
हम्म.
म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या अनेक रा आधीच्या राजकारणावर मी टीका केलेली आहे, म्हणजे मी काही मुळात मी भारून जाण्यातला नाही, पण हे जे फार म्हणजे त्यांनी एकट्याने म्हणा किंवा वैष्णव म्हणा, भाजप अमित शहा म्हणा, या सगळ्यांनी ज्या पद्धतीने ते आखलं आणि त्यात या दोघांनी एकनाथ शिंदे आणि अजितदादांनी जे योग्य कॉन्ट्रीब्युशन दिलं त्याचा खूप मोठा फायदा झाला. म्हणून एका बाजूला आर्थिक दुर्बल गट, महिला, ओबीसी कन्सॉलिडेशन, हिंदुत्व, धर्मनिरपेक्षता, मराठा आणि अजितदादांचा आणखी एक ॲडिशनल हा म्हणजे डिलिव्हरी.
हम्म.
माझ्या मतदारसंघात मी कसं काम करून दिलं आहे ते तुम्हाला आणि ते लोकांनी पाहिलं होतं आणि हे माझे आमदार अतिशय सक्षम आहेत.
हम्म.
ह्याच्यात एक अमिताभ तिवारींनी सांगितलेला इंटरेस्टिंग डेटा मुद्दाम सांगतो. ते म्हणाले तुम्ही तेव्हा समजलात की लोक हे लोकसभेत अजितदादांचा पार सफाया झाला. वस्तुतः त्यांनी चार जागा निव लढवल्या फक्त, म्हणजे चोवीस विधानसभा मतदारसंघातच त्यांचं चिन्ह गेलं.
हो.
नंतर त्यांनी ज्या आत्ता वाटपात जागा मागितल्या त्या मतदारसंघात त्यांचं चिन्ह गेलेलंच नव्हतं. त्यामुळे त्यांच्या चिन्हाकडे किती मतदार आकर्षित होत आहेत हे तपासायचं लोकसभा निवडणूक हे ग हा निकषच चुकीचा होता.
हो.
ते जेव्हा चिन्ह पसरलं, अनेक ठिकाणी गेलं, तेव्हा ते मतात कन्व्हर्ट झालेलं दिसलं आणि त्यामुळे अजितदादांना लोकांना धक्का बसतोय की त्यांची एवढी कशी मतं वाढली.
हम्म. हम्म.
तर त्याच्यात इनफॅक्ट डेटा पाहिला तर शरद पवारांची मतं कमी नाही झाली आहेत, ती सुद्धा थोडी वाढलेली आहेत, म्हणजे शरद पवार त्यांच्या प पक्षाची गटाची, पण त्यांचं चिन्ह मुळात इतक्या मोठ्या मतदारसंघात पोचलंच नव्हतं लोकसभेत.
हम्म. पक्षांचे.
म्हणजे हे सगळं हे आपल्यासाठी लर्निंग आहे, म्हणजे मीडियातल्या लोकांसाठी की निवडणूक निकालाचा कसं बघत जावं.
हम्म.
त्यामुळे अशा त्रिसूत्रीतनं किंवा ह्या तीन पदराचा गोफ जो उत्तम विणला गेला त्याच्यात विजयाचं गमक आहे आणि त्याचं श्रेय निर्विवादपणे या तिघांमध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीसांना जास्त जातं.